टेट परीक्षेच्या निकालास 70 दिवसांचा विलंब, विद्यार्थ्यांमध्ये संशयाचे वातावरण. नमस्ते आणि लोक आस्था न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चला, आजच्या बातमीपत्राचा सविस्तर आढावा घेऊया. टेट परीक्षेच्या निकालास 70 दिवसांचा विलंब, विद्यार्थ्यांमध्ये संशयाचे वातावरण. शिक्षक भरतीसाठी घेण्यात आलेल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेचा निकाल 70 दिवस उलटूनही जाहीर न झाल्याने 2,36,000 विद्यार्थ्यांमध्ये संशय आणि संतापाचे वातावरण आहे. परीक्षेतील संभाव्य गैरप्रकारांबाबत विद्यार्थ्यांमध्ये भीती निर्माण झाली असून त्यांनी पारदर्शक निकालाची मागणी केली आहे. काय आहे नेमके प्रकरण? राज्यात मे 24 ते 6 जून या कालावधीत टीट परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली. या परीक्षेसाठी 2,36,000 उमेदवारांनी अर्ज केले होते. नियमांनुसार परीक्षेचा निकाल 45 दिवसांच्या आत अपेक्षित होता, मात्र 70 दिवस उलटूनही तो जाहीर झालेला नाही. या प्रकरणावर बोलताना आंदोलनकर्ते विद्यार्थी तुषार देशमुख यांनी निकाल जाहीर होण्यास होत असलेल्या विलंबामुळे विद्यार्थ्यांच्या मनात गैरप्रकारांची शंका येत आहे. मार्क वाढवून देणारी टोळी राज्यात सक्रिय झाल्याच्या चर्चांमुळे भीतीचे वातावरण आहे, असे सांगितले. तसेच निकाल लागला तरी तो संशयाच्या भोवऱ्यात असेल, अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली. यामुळे शिक्षण विभागाने तातडीने निकाल जाहीर करून विद्यार्थ्यांच्या शंकेचे निरसन करावे, अशी मागणी होत आहे.
शिक्षक भरतीचा निकाल लागला नाही, काय सांगाल याबद्दल?
आतापर्यंत राज्यामध्ये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी नियमाप्रमाणे दरवर्षी घेणे बंधनकारक आहे नियमाप्रमाणे, परंतु या भरती प्रक्रियेचे 5-5, 3-3 वर्ष खंडित होते. अशा स्थितीत तिसऱ्या अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीचे आयोजन राज्य परीक्षा परिषदेकडून करण्यात आले आणि त्याचे नुकतेच 24 मे ते 6 जून दरम्यान आयोजन करण्यात आले होते. हा कालावधी जवळपास 70 दिवसाचा उलटून गेला. अशा स्थितीत राज्यातून विविध प्रकारे परीक्षार्थी व युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने निवेदनाद्वारे परीक्षेचा निकाल घोषित करून लवकरात लवकर शिक्षक भरती करण्यात यावी ही मागणी केली आहे. पण परीक्षा परिषदेचे यावर मौन आहे आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळण्याचा हा प्रकार आहे. लवकरात लवकर त्या परीक्षेचा निकाल जाहीर करावा व परीक्षेच्या गैरप्रकाराबाबत जे राज्यांमध्ये चर्चा चालली आहे त्याबाबतही सखोल चौकशी करण्यात यावी ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांनी मागील अधिवेशन काळामध्ये शिक्षक भरतीच्या, सॉरी, पोलीस भरतीच्या 10,000 पदांची जाहिरात प्रकाशित करण्याची घोषित केली होती, परंतु त्याला अनेक दिवसाचा कालावधी उलटला. त्यावरही दुसरे विधिमंडळाचे अधिवेशन उलटून गेले, तरीही अद्याप पोलीस भरतीची जाहिरात प्रकाशित नाही. या प्रकारे असाच जर वारंवार विविध विभागातील विद्यार्थ्यावर अन्याय चालूच राहिला तर हे विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरले तर नवल वाटू नये.